पारंपरिक बासुंदी बनवायची असेल तर आपल्याला वाटतं तासन तास दूध आटवावं लागतं, पण आज आपण त्याच चवीची पारंपरिक बासुंदी अगदी पंधरा मिनिटात बनवणार आहोत. तर आज आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने कमी वेळात बासुंदी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. यामध्ये दोन टेबलस्पून पाणी घातलंय की जेणेकरून दूध खाली लागायला नको. यामध्ये एक litre full fat cream milk म्हणजेच एक लिटर म्हशीचं दूध घालूयात. बासुंदीसाठी शक्यतो आपल्याला म्हशीचं दूधच वापरायचं आहे. आता या दुधाला मध्यम आचेवर गरम करूयात. तर इथे दुधाला छान उकळी आली आहे. याला पळीने थोडंसं ढवळून घेऊयात. याच गरम दुधातून आपल्याला एक वाटी दूध बाजूला काढायचे, कारण या दुधाचा वापर करून आपण खवा बनवणार आहोत. गॅस बंद करून हे दूध आपण बाजूला ठेवूयात. दुसऱ्या गॅसवर कढईत दोन चमचे तूप गरम करूयात. तूप गरम झाले, आच बंद ठेवून यामध्ये घालूयात अर्धी वाटी दूध पावडर. आपल्याला दूध पावडर फक्त अर्धा मिनिट तुपावर परतून घ्यायची आहे की जेणेकरून यामध्ये दूध घातल्यावर गुठळ्या व्हायला नकोत. लक्षात ठेवा, आपल्याला दूध पावडर फक्त तुपामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये घालूयात गरम करून एक वाटी बाजूला काढलेलं दूध. खवा बनवण्यासाठी तसेच बासुंदी बनवण्यासाठी शक्यतो नॉनस्टिक कढईचाच वापर करा. आता याला मोठ्या आचेवर सतत ढवळत राहायचंय. हे दूध जसं जसं आटत जाईल तसतसे हे दूध घट्ट होत जाईल. तुम्ही बाहेरून देखील खवा आणू शकता, पण घरचा खवा फ्रेश असतो, शिवाय तो शुद्ध असतो. तर इथे तुम्ही पाहू शकता आपण दूध पावडर हलकीशी तुपावर परतून घेतल्यामुळे खवा दुधामध्ये व्यवस्थित मिक्स झालाय. हे पहा, दूध आपलं हळूहळू आटायला सुरुवात झाली आहे. आता आच बंद करून दूध सतत ढवळत राहायचंय. अगदी काही मिनिटातच आपला खवा तयार होतो. नॉनस्टिक कढईचा वापर केल्यामुळे अगदी पांढरा शुभ्र खवा तयार होतो. कढईपासून हे मिश्रण असं सुटायला लागलं व याचा गोळा झाला की समजायचा आपला खवा तयार आहे. आता यामध्ये आपण जे पातेल्यात दूध गरम करून घेतलंय ते घालून याला व्यवस्थित मिक्स करूयात. याला मध्यम ते मोठा आचेवर पाच मिनिटे सतत ढवळूयात. तर इथे पाच मिनिटे झाली आहेत. आपण दूध थोडंसं आटवून घेतलंय. यामध्ये घालूयात दोन टेबलस्पून चारोळे व दोन टेबलस्पून पिस्त्याचे काप. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सुकामेवा घालू शकता.
आता पुन्हा याला पाच मिनिटे अधूनमधून ढवळूयात. तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर पॅनमध्ये अर्धी वाटी साखर घालूयात. ही साखर आपण कॅरमलाइज करून घेणार आहोत. साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सुरुवातीला आच आपल्याला मोठी ठेवायची आहे. जेव्हा आपण बघतो तासनतास बासुंदी आटवली जाते तेव्हा तिला हलका ब्राऊन कलर येतो. तर तशी बासुंदी झटपट होण्यासाठी ही साखर आपण कॅरमलाइज करून घेणार आहोत. आपण दुधाला खूप वेळ आटवणार नाहीये. अगदी पारंपरिक चवीची बासुंदी बनवण्यासाठी या ट्रिकने आपण बासुंदी बनवणार आहोत. तर आता ही आपली साखर विरघळायला सुरुवात झाली आहे. अशा वेळेस आच मंद करून सतत ढवळायचे, कारण साखर करपायला नको. तर इथे साखर छान विरघळली आहे व साखरेला छान ब्राऊन रंग आलेला आहे. आता गॅस बंद करून ही कॅरमलाइज केलेली साखर आपल्याला आटवलेल्या दुधात घालायची आहे. सुरुवातीला या साखरेचा घट्ट गोळा झाल्यासारखा वाटतो, पण जसजसे हे दूध व साखर एकत्र व्हायला लागतं तशी तशी ही साखर दुधामध्ये व्यवस्थित मिक्स होते. तर हे पहा, साखर व्यवस्थित मिक्स झाली आहे. बासुंदीचा रंग पाहू शकता काय सुंदर आलाय. आणखीन पाच मिनिटे आपल्याला मध्यम ते मोठ्या आचेवर सतत ढवळून घ्यायचंय. तास दीड तास दूध आटवून जशी पारंपरिक बासुंदी तयार होते तीच बासुंदी आपण फक्त पंधरा मिनिटात तयार केली आहे. तर इथे पाच मिनिटे झाली आहेत. आता आच मंद करून यामध्ये सर्वात शेवटी घालतीये एक चमचा वेलची पूड, की जेणेकरून वेलचीचा स्वाद यामध्ये टिकून राहतो. याला व्यवस्थित ढवळून गॅस बंद करूयात. तुम्हाला बासुंदी कितपत पातळ किंवा घट्ट हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही दुधाला आटवून घेऊ शकता. तर हे दूध थंड झाल्यानंतर आणखीन घट्ट होतं, म्हणून या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर ही एक लिटर दुधाची बासुंदी बनवायला आपल्याला फक्त पंधरा मिनिटे लागली आहेत. या प्रमाणात मध्यम आकारात सात ते आठ वाट्या बासुंदी सर्व करता येते. आता ही बासुंदी पूर्णपणे थंड करून फ्रीजमध्ये दोन ते तीन तास सेट करून घेऊयात. तर इथे आपण दोन ते तीन तास बासुंदी फ्रीजमध्ये सेट करून घेतली आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता बासुंदी छान दाटसर तयार झाली आहे. बाउलमध्ये सर्व करून याला पिस्त्याने गार्निश करूयात. खूप वेळ दूध न आटवता देखील आपली पारंपरिक चवीची बासुंदी तयार झाली आहे. ही बासुंदी थंड किंवा गरम दोन्ही छान लागते. थंडगार बासुंदी गरमागरम पुरीसोबत सर्व करूयात. आपल्या चॅनलवर कमी तेलकट बराच वेळ टम्म फुगून राहणाऱ्या पुऱ्यांची रेसिपी आपण अपलोड केली आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, नक्की चेक करा. या दसऱ्याला कमी वेळात पारंपरिक बासुंदीची रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया तशा छान छान.